नमस्कार महाराष्ट्र. वैजापूर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. खंडाळा येथे एकलव्य जयंती उत्साहात साजरी. वैजापूर तालुक्यामधील खंडाळा येथे आदिवासी आणि भिल्ल समाजाच्या वतीने एकलव्य जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी एकलव्याच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच संपूर्ण गावामधून डीजेच्या आवाजामध्ये मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावातील पुरुष, महिला व मुले अतिशय उत्साहामध्ये सहभागी होऊन आनंदाने नाचून गाऊन सहभागी झाले होते. Bureau report, Raju Ambekar, Vaijapur.